नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. उद्या 31 मार्च या दिवशी कडाव, तालुका कर्जत, जिल्हा रायगड येथे बिंजोडचे भव्य मैदान होत आहे. या मैदानावर 11 बाईक बक्षिसं असणार आहेत. त्यानंतर इतरही लहान मोठी बक्षिसे भरपूर आहेत. तर या मैदानावर बिंजोडमधील सर्व टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळणार आहेत. तर या मैदानावर बकासूर विरुद्ध सर्जा हे खास पब्लिकचे आकर्षण असणार आहे बिंजोडमध्ये आणि ही शर्यत या मैदानावर होणार आहे. त्याचबरोबर वरदान आणि सुंदर यांचीसुद्धा शर्यत उद्याच्याच या मैदानावर होणार आहे. मित्रांनो, या मैदानावर बकासूरचा पैरा तर अजूनपर्यंत देखील गुपितच आहे. वादळ असं सांगण्यात येत आहे, परंतु 100% वादळच असणार आहे का बकासूरचा पैरा हे नक्की सांगणे चुकीचे ठरेल. परंतु सर्जाचा पैरा हा 100% मथुर असणार आहे. सर्जा आणि मथुर त्यांच्या विरुद्धात बकासूर असणार आहे. ही बिनजोडची शर्यत अतिशय प्रेक्षणीय होणार आहे. त्याचबरोबर वरदान आणि सुंदर, आदत सुंदर, तर यामध्ये एक बैल सांगून ही शर्यत असणार आहे. आणि यामध्ये वरदानचा पैरा हा द्वारलीचा हरण्या हाच आहे आणि त्यानंतर वरदानचा पैरा हा मेहबूबच असणार आहे. मित्रांनो, पाहूया उद्याच्या या बिनजोडमध्ये आदत सुंदर आणि पुसेगावचा हिंदकेसरीचा मानकरी हरण्या आणि त्यांच्या विरोधात आहेत मुंबई महाराष्ट्र केसरी वरदान व मेहबूब हे असणार आहेत. तर यामध्ये कोण बाजी मारत आहे? त्याचबरोबर बकासूरचा पैरा अजून काही माहीत होत नाही. तर मित्रांनो, बकासूरची शर्यत ही केवळ पैऱ्यावर अवलंबून आहे. बकासूरला पैरा जर चांगला नसला तर बकासूरला येथे दगाफटका मिळू शकतो. बकासूरची शर्यत म्हणजेच बकासूरचा पैरा हेच मुख्य कारण असणार आहे. आणि यामध्ये वरदान आणि सुंदर ही प्रेक्षणीय लढत आपणास पाहावयास मिळेल. सर्जा आणि बकासूर यांची ही अतिशय लोकप्रिय शर्यत या मैदानावर होणार आहे. तर मित्रांनो, पाहूया यामध्ये कोण जिंकत आहे आणि कोण हारत आहे. आणि हे पण आपण कमेंटमध्ये सांगू शकता की बकासूरचा पैरा नक्की वादळच आहे किंवा इतर कोणता बैल आहे. धन्यवाद. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.